कैलासवासी सूर्यकांत लिंगप्पा ख्याडे यस काका हे मंद्रुपच्या राजकारणातील व दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजकारणाचे एक गुरुत्वाकर्षण बल होते. काका हे सामान्यांचे नेते होते. मंद्रुपमध्ये लहान असतील, मोठे असतील, सगळे त्यांना काका या आदरयुक्त नावानं ओळखायचे. काका कधी लहान आणि कधी मोठे असं न बघता सामान्यांच्या जीवनामध्ये एक आधारवड म्हणून काम काकांच्या जीवनामध्ये झालेलं आहे. काकांच्या माध्यमातूनच आमच्यासारखे कितीतरी असंख्य लोक व्यवसायाच्या माध्यमातून पुढे येण्यास मदत झाला. असे काका मागच्या वर्षी आमच्या तुमच्यातून निघून गेले. तर समस्त दक्षिण सोलापूरकरांच्या वतीनं मी काकांना विनम्र अभिवादन करतो.